नमस्कार मित्रांनो, येत्या काही दिवसातच स्टार प्रवाह वाहिनीच्या दोन लोकप्रिय मालिका बंद होत आहे. यातील एक मालिका बंद होत आहे म्हणून प्रेक्षक ही मालिका बंद करू नका अशी विनंती करत आहे, तर दुसरी मालिका बंद होत आहे म्हणून प्रेक्षक आनंद व्यक्त करत आहे. तर चला पाहूया स्टार प्रवाहच्या कोणत्या दोन मालिका बंद होत आहे. स्टार प्रवाहवर नशीबवान या मालिकेसाठी थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका बंद होत आहे म्हणून प्रेक्षक ही मालिका बंद करू नका अशी मागणी स्टार प्रवाहकडे करत आहे. तर स्टार प्रवाहची shubhvivah ही मालिका बंद होत आहे म्हणून प्रेक्षकांनी त्यांच्या प्रतिक्रिया देत आनंद व्यक्त केला आहे. लपंडाव मालिकेसाठी स्टार प्रवाहने shubhvivah मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. shubhvivah मालिका बंद होत असल्याने अनेक प्रेक्षकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एक नंबर काम, ही मालिका बंद होत आहे, आम्ही तर वाटच बघतोय, आम्ही नाही मिस करणार या मालिकेला, एकदम भंगार मालिका होती, बरी झाली बंद झाली, अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी shubhvivah मालिका बंद होत आहे म्हणून दिले आहेत. तर तुमची या मालिकेबाबत काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.